राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
आज दिनांक तीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या अपडेटनुसार उजनी धरण अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच टक्के भरलेलं असून उद्या सकाळपर्यंत धरण पन्नास टक्के भरेल. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. उजनी दौंड तालुक्याच्या पूर्व भागाला वरदान ठरणाऱ्या उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा जवळपास निम्मा झाला आहे आणि त्यामुळे पाणलोट क्षेत्रातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. दौंड तालुक्याच्या पूर्व भागातील खानवटे, राजेगाव, नायगाव, वाटलूज, मलठण, हिंगर्णी, बेर्डी, शिरापूर इत्यादी गावांना उजनी धरणाचे पाणलोट क्षेत्र म्हणजे या भागाला मिळालेलं वरदानच आहे. धरणाच्या पाणीसाठ्यावर शेती सुजलाम सुफलाम होत आहे. पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर भीमा खोऱ्यात जुलै महिन्याच्या शेवटी भरपूर पाऊस असल्याने उजनी धरणाच्या वरील बाजूस असलेली बहुसंख्य धरणे भरल्याने या धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे उजनी धरण निम्म्यापर्यंत भरत आले. दरम्यान सध्या पावसाने दिलेली उसंत घेतल्याने यावर्षी धरण शंभर टक्के कधी भरेल की नाही याकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.